सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
स्वाभिमानाने राहण्यासाठी निर्भीड भूमिका घेणे आवश्यक - डॉ. अमोल पवार. रामानंदनगर येथे आचार्य शांतारामबापू गरुड व्याख्यानमाला. समाजवादी प्रबोधिनी शाखा किर्लोस्करवाडी, व्ही. I. Aba Patil Samaj Prabodhan academy आणि परिवर्तनवादी संघटनेतर्फे प्राध्यापक डॉ. एन. डी. पाटील, आचार्य शांतारामबापू गरुड व गोविंद पानसरे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ रामानंदनगर येथील ग्रामपंचायत सभागृहात व्याख्यानमाला आयोजित करण्यात आली आहे. या आचार्य शांतारामबापू गरुड व्याख्यानमालेत आपले संविधान व आम्ही भारतीय लोक या विषयावर डॉ. अमोल पवार यांनी द्वितीय पुष्प गुंफले. व्याख्यानमालेत अध्यक्षस्थानी व्ही. वाय. पाटील, सुनील गुरव, संयोजक समितीचे प्रतिनिधी आदम पठाण, प्राध्यापक उत्तमराव सदामते, कॉम्रेड दीपक घाडगे, प्राध्यापक रवींद्र येवले, संभाजी सदामते, सुनील गुरव, अरुण सावंत, लक्ष्मण सूर्यवंशी, महेश मदने, मारुती शिरतोडे, सुमन कोळी यासह पुरोगामी चळवळीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चेअरमन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना केलं. आणि त्याच्यानंतर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संसदेत पहिल्यांदा संविधान आणि संविधानातले सगळे नियमावली मांडली गेली. पहिलं हँड रिटन कॉन्स्टिट्यूशन आहे जे संपूर्ण जगामध्ये असं अद्वितीय संविधान आहे. आपण आता सध्या अमेरिकेची परिस्थिती बघतोय. डोनाल्ड ट्रम्प ज्यापासून निवडून आलेला आहे तेव्हापासून अमेरिकेमध्ये काय प्रकार चालू आहे, कसे डिसिजन घेतले जातात, म्हणजे एक दोन महिन्यामध्ये अशा पद्धतीने डिसिजन्स, हुकुमशाहीसारखे डिसिजन्स घ्या घेण्याची सुरुवात झालेली आहे. मला शंका वाटते की त्यांचं संविधान इतकं कमकुवत आहे काय, तिथली लोक एवढे त्याला पेमेंट करत का नाही आहेत किंवा त्यांच्यावर त्यांना चेक बॅलन्स करण्याची काही गोष्टी आहेत का नाही आहेत. त्याच्यापेक्षाही चांगलं आपलं भारतीय संविधान आहे, होतं आणि राहणार. तर असं संविधान आपलं आहे. त्या संविधानामध्ये जे काही बेसिक मानवतावादी मूल्य जे त्यावेळेला मांडली गेलेली एकोणीसशे पन्नास साली, ही आजही ही संपूर्ण म्हणजे हे पूर्वापासून त्यांनी घेतली.